नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण percentage म्हणजेच शेकडेवारी हा गणितातील एक महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांना percentage शिकताना, शेकडेवारी शिकताना अडचण जातात, तर तो आज आपण टॉपिक बघूया, percentage. आता percentage म्हणजे बघा, आता नावातच दिले काय, सेंट किंवा मराठीमध्ये शेकडा. बघा, सेंट म्हणजे इंग्रजीमध्ये आपण सेंचुरी म्हणतो, सेंचुरी म्हणजे किती, 100 म्हणतो. तसं सेंट म्हणजे पण 100 आणि मराठीत शेकडा म्हणजे काय, शेकडा म्हणजे पण 100, बरोबर सगळ्यांना माहिती. सेंट म्हणजे काय 100, शेकडा म्हणजे पण 100. तर आपला जो percentage चॅप्टर आहे तो 100शी निगडीत आहे. म्हणजे आपलं प्रत्येक गणित, प्रत्येक आस्पेक्ट आपला या चॅप्टरमधला हा 100शी निगडीत आहे. तर मुळात percentage म्हणजे काय आपण समजून घेऊया. तर बघा, आता percentage म्हणजे काय, 100शी निगडीत आहे आपल्याला माहिती आहे. बघा आता समजा आता एका विद्यार्थ्याला 200 पैकी 100 मार्क पडले, 200 पैकी 100 मार्क पडले, हे साधं सोपं झालं आपलं काय, 200 पैकी 100 झाले. तर आता त्याला टक्के किती पडले हे आपल्याला काढावं लागतं ना, कारण आपण परीक्षा झाल्यानंतर, निकाल झाल्यानंतर टक्क्यातच सांगतो ना आपण, किंवा व्याजाचा दर आपण टक्क्यातच सांगतो. तर तो टक्के कसे काढायचे थोडक्यात एक आपण पहिल्यांदा उदाहरण बघूया. 200 पैकी 100, तर टक्क्यामध्ये किती पडले हे करण्यासाठी काय करावं लागतं, गुणिले 100 करावं लागतं. बघा, 100 एक 100, 100 दोन्ही 200, बे एक बे, बे पंचे 10, बे शून्य शून्य, म्हणजे ह्या विद्यार्थ्याला 50% मिळाले. किती, 50%. बघा आता आपण हेच उदाहरण बघा, 200 पैकी किती पडले त्याला 100, बरोबर. आणि टक्के किती असतात, 100 पैकी असतात. टक्के किती, 100 पैकी असतात. हां, हे टक्के म्हणजे 100 आणि हे 50. बघा आता दोन भाषेत हे काय आहेत, मार्क आहेत. त्याला 200 मार्कापैकी 100 मार्क मिळाले, 200 मार्कापैकी 100 मार्क, ॲक्च्युअल मार्क. आणि जर टक्क्यात विचारलं आपल्याला, टक्क्यामध्ये त्याला 100 टक्क्यापैकी किती टक्के मिळालेत, 50% मिळाले. कळालं तुम्हाला? टक्के म्हणजे काय असतं, 100च्या भाषेमध्ये किंवा 100 मध्ये किती पडले असतील एखादी गोष्ट असू द्या. काय समजा विद्यार्थ्यांनी एक भाकर आहे बरं का, एक भाकर आहे, तर ते भाकर काय झाली, भाकर झाली एक भाकर. आता एक म्हणजे काय असतं, पूर्ण भाकर म्हणजे किती असती, 100% असते, मान्य आपल्याला. पूर्ण म्हणजे काय असतं, 100% असतं, एवढं लक्षात ठेवा. पूर्ण म्हणजे काय असतं, 100%. ही 100% भाकर आपली, हा एक भाकर. आता मी भाकरीचे 4 भाग केले, किती, 4 भाग केले 4 भाग. समजा मी एक भाग खाऊन टाकला यातला, किती, एक भाग खाऊन टाकला. बघा किती किती भाग आहेत, 1 2 3 4, 4 भागापैकी मी एक भाग खाऊन टाकला, 4 भागापैकी एक भाग खाऊन टाकला. तर मला सांगा, हे 100 म्हणजे पूर्ण आहे, हे 4 भाग केले म्हणजे किती होईल बघा बरं, 100 ते 4 भाग केलं 25 25 25 25 होतील का नाही, 25 25 25, म्हणजे हा भाग 25, हा भाग 25%, हा भाग 25%, हा भाग 25% होईल का नाही? मग आता मी खाल्ला किती भाग? एकच भाग खाल्ला ना, एकच भाग खाल्ला ना, कितीपैकी? 4 पैकी, म्हणजे किती खाल्ला? 25% खाल्ला. कळतं ना तुम्हाला? पाव म्हणजे 25%. समजा पुन्हा मी 2 भाग खाल्ले, किती? 2 भाग खाल्ले म्हणजे 4 पैकी 2 भाग खाल्ले. समजतंय? 4 पैकी 2 भाग म्हणजे किती खाल्ले? 25 आणि 25 असे 50% खाल्ले मी, बरोबर आहे. त्यानंतर समजा मी 3 भाग खाल्ले, 3 भाग खाल्ले म्हणजे काय होतंय? 4 पैकी मी 3 भाग खाल्ले म्हणजे किती झाले? 25 25 25, 25 त्रिक 75, बरोबर. समजा मी पूर्ण भाकर खाल्ली, पूर्ण भाकर कितीची असती? 25 25 25 25, म्हणजे 4 पैकी 4 भाग खाल्ली म्हणजे 4 1 4, 4 1 4 म्हणजे 1, म्हणजेच मी किती खाल्ली? 100% पूर्ण भाकर खाल्ली ना मी 100%. अशा प्रकारे टक्के म्हणजे काय? कोणतीही गोष्ट असू द्या, ती कोणाच्याही पट्टीत दिली असेल किंवा कोणाच्या रेशोमध्ये दिली असेल, ती आपल्याला 100च्या भाषेत किंवा 100च्या कम्पॅरिझनमध्ये सांगणं म्हणजेच शेकडेवारी म्हणजेच percentage. आता या धड्यामध्ये महत्त्वाचं काय? percentage चं conversion, fraction to percentage, percentage to fraction हे आपण बघूया. आता ह्यामध्ये महत्त्वाचं काय? पहिली स्टेप, बेसिक स्टेप काय? percentage चं फ्रॅक्शनमध्ये आणि फ्रॅक्शनचं percentage मध्ये आपल्याला रूपांतर करता आलं पाहिजे. बघा पहिल्यांदा आपण काय घेतलं होतं? 1/4. तर 1/4चं काय असतं? 25%. हे आपल्याला माहिती आहे पण आपण घेतलंय पण. हां, पुन्हा 2/4चं काय असतं म्हणजे निम्म्याचं काय असतं? 50%. हे आपण बघितलं ना, हे कसं असतं. पुन्हा आणखीन अवघड अवघड फ्रॅक्शनचं टक्केवारी कशी करायची किंवा टक्केवारीचं फ्रॅक्शनमध्ये म्हणजे अपूर्णांकामध्ये कसं रूपांतर करायचं ते आपण बघणार आहोत. तर आता ते बघूया. बघा आता काय फ्रॅक्शन, फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांक कळतं तुम्हाला. फ्रॅक्शनचं percentage मध्ये, कशामध्ये? percentage मध्ये हे रूपांतर करायचं आपल्याला. काय? फ्रॅक्शनचं percentage मध्ये आणि percentage चं फ्रॅक्शनमध्ये, हे दोन आपल्याला रूपांतर करायचे महत्त्वाचे. हां, जेव्हा मला फ्रॅक्शनचं percentage मध्ये करायचं असतं तेव्हा मला गुणिले 100 करावं लागतं. काय? गुणिले 100 करावं लागतं. आणि जेव्हा मला percentage चं फ्रॅक्शनमध्ये, कळालं तुम्हाला, percentage चं फ्रॅक्शनमध्ये तेव्हा मला भागिले 100 करावं लागतं. काय? भागिले 100. आता याचं उदाहरण बघूया आपण. काय याचे 2-3 उदाहरण बघूया म्हणजे आपल्याला संकल्पना समजून जाईल.
बघा मित्रांनो, आता आपण फ्रॅक्शनचं percentage मध्ये कसं रूपांतर करायचं याची सुरुवात करणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा आहे 1/1, तर गुणाकार 100 न करायचा. 1 1 1 कटतं म्हणजे काय येतं? 100%. म्हणजे 1/1 म्हणजे काय? 100%. त्यानंतर 1/2ला काय? गुणिले 100.
काय होतं? बे एक बे, बे पन्नास 100, म्हणजे हे 50%. त्यानंतर 1/3 गुणिले 100, 3 1 3, 3 त्रिक 9, उरला 1, 3 त्रिक 9, उरला 1, पॉईंट आहे, त्यानंतर 0, किती झालं? 3 त्रिक 9, पुन्हा उरला 1, 3 त्रिक 9, हे असं वाढतच जाणार आहे, म्हणजे 33.33%. त्यानंतर आहे 1/4. बघा 1/4ला काय गुणिले 100, 4 1 4 आणि 25 चौक 100, म्हणजे काय झालं? 25%. त्यानंतर आहे बघा 1/5, 1/5ला पण तसंच गुणिले 100, 5 1 5, 20 पंचे 100, म्हणजे 20%.
1/6 गुणिले 100. आता किती? 6 न भाग घालायचं. 6 1 6, 6 1 6, उरले किती? 4 उरले. 6 6 36, बरोबर आहे. आता हे 16 झाले, उरले किती? 6, 4 उरले. आता 4ला 6 न भाग जाते का? नाही, म्हणजे काय येणार? 16.4/6. आता ह्याच्या पुढं पण भाग जातो ना आपला, बघा ना, 4 आणि 6 कटतं ना, बे दुने 4, बे त्रिक 6, म्हणजे आपलं उत्तर किती येणार इथं? 16.2/3%. आता हे तुम्ही घाबरू नका, ह्या पूर्णांक अपूर्णांकाला, मिश्र अपूर्णांकाला घाबरायचं नाही, सोपं असतंय. पुढे बघा आता 1/7 गुणिले किती? 100, 7 1 7, 7 1 7, उरले किती? 3 उरले. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 चौक 28, उरले किती? 2, म्हणजे काय येणार? 14.2/7, बरोबर पर्सेंट. त्यानंतर किती? 1/8 गुणिले 100, किती? 8 1 8, 8 1 8, उरले किती? 2, 8 दुने 8 दुने 16, उरले किती? 4 उरले. बघा 12.4/8. आता हे पुढं कटतंय का? 4 1 4, 4 दुनी 8, म्हणजेच किती येणार? 12.1/2% असं गुणिले 100, 9 1 9, 9 1 9, उरला 1, 9 1 9, उरला 1. आता एकला भाग जाणार का? नाही, मग पॉईंट घेणार, पॉईंट नाही सॉरी हां, 11 आला पूर्णांक, बाकी किती राहिली? 1, म्हणजे 11.1/9%. त्यानंतर 1/10 गुणिले 100, 10 10 100, म्हणजे किती आलं? 10%. तसंच पुढं बघा आता गुणिले 100 काय येणार? 11 1 11, 11 नव्वे 99, उरला किती? 1, उरला 1, म्हणजे 9.1/11%. पुन्हा गुणिले 100, 12 1 12, बारी आठी 96, बारी आठी 96, उरले किती? 4, खाली 12, भाग जातो का बघा, 4 1 4, 4 त्रिक 12, म्हणजे 8.1/3%. त्यानंतर बघा गुणिले 100, 13 1 13, 13 सत्ती 91, बरोबर, 13 सत्ती 91, उरले 9, म्हणजे काय 7.9 छेद 13 टक्के. त्यानंतर गुणिले 100, 14 1 14, 14 सत्ती 98, 14 सत्ती 98, म्हणजे किती उरले 2 उरले, म्हणजे 7.2 छेद 14 येतं, म्हणजे बे एक बे, बे सत्ती 14, म्हणजे काय येणार 7.1 छेद 7 टक्के गुणिले 100. बघा 15 1 15, 15 सखी 90, उरले किती वरी 10 छेद 15, किती झालं 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, म्हणजेच 6.2 छेद 3 टक्के. आता हे तुम्ही स्वतः वहीमध्ये काढून बघा, येतंय सोपं, हे लक्षात ठेवायचं आपल्याला, हे परीक्षेत येणार आहे, ह्याच्यानं गणित सोपे होणार आहेत आपली. पुढले आणखी 5 बघूया आपण. बघा 1 छेद 16 गुणिले 100, 16 1 16, 16 सखी 96, उरले किती 4 उरले, म्हणजे 4 छेद 16, 4 1 4, 4 चौक 16, म्हणजे किती आलं 6.1 छेद 4, लिहू 6.1 छेद 4. त्यानंतर बघा 1 छेद 17 गुणिले 100, 17 1 17, 17 पाची 85, उरले किती 15, 15ला 17ने कटत का नाही, म्हणजे 5.15 छेद 17 टक्के. त्यानंतर बघा 1 छेद 18 गुणिले 100, 18 1 18, 18 2 36, 18 1 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 पंचे 90, उरले किती 10, 10 छेद 18, ह्याला भाग जातो का जातो, बे पंचे 10, 92 18, म्हणजे काय ना 5.5 छेद 9 टक्के. त्यानंतर बघा पुढं 1 छेद 19 गुणिले 100, 19 1 19, 19 पाचा 95, 19 पाचा 95, म्हणजे काय येणार 5.5 छेद 19 टक्के. कळलं? त्यानंतर 1 छेद 20, 1 छेद 20चं काय येणार गुणिले 100, बरोबर काय येणार 20 1 20, 20 पंचे 100, म्हणजे काय येणार 5 टक्के. तसंच बघा आता 1 छेद 25चं काय येणार बघा बरं, 1 छेद 25चं काय येणार गुणिले 100 केल्यानंतर 25 1 25, 25 चौक 100, म्हणजे 4 टक्के. पुन्हा 1 छेद 50चं काय येणार बघा बरं गुणिले 100, 50 1 50, 50 दोन्ही 100, म्हणजे 2 टक्के. तसंच 1 छेद 100चं काय येणार बघा बरं गुणिले 100 करावं लागेल, 100 1 100, 100 1 100, म्हणजे 1 टक्के. तसंच 200चं काय ना, 200 छेद 100चं बघा बरं गुणिले 100, 100 एक 100, 100 एक 100 म्हणजे काय ना 200%. अशा प्रकारे आपण महत्त्वाचे जे फ्रॅक्शन्स आहेत, महत्त्वाच्या फ्रॅक्शनचं percentage मध्ये घेतलं आहे, बरोबर आहे. तर त्यानंतर आता महत्त्वाचं गणित सोडवण्यासाठी, फास्ट गणित सोडवण्यासाठी आणखी काय आपण फ्रॅक्शन बघणार आहोत, तर ते बघूया. आता महत्त्वाचे गणित सोडवताना लागणारे फ्रॅक्शन बघूया. आता बघा आता 1/4, 1/4चं आपण किती केलं होतं बघा, डबल एकदा करू. 1/4 म्हणजे काय असतं, गुणिले 100, 4 1 4, 25 चौक 100 म्हणजे किती आलं 25%. तर बघा आता 1/4 म्हणजे 25% लिहू शकतो का आपण, लिहू शकतो ना. म्हणजे मी काय लिहिणार, 1/4 म्हणजे 25% लिहू मी, 1/4 म्हणजे 25%, लक्षात ठेवा आपल्याला पुढे लागणार आहे. पुन्हा 1/3, 1/3चं किती काढलं होतं आपण बघा, डबल एकदा काढू. 1/3चं 3 1 3, 3 त्रिक 9, 1 उरला, 3 त्रिक 9, पुन्हा 1 उरला, म्हणजे किती झालं 33.33. म्हणजे 1/3चं किती येतं बघा, नीट लक्षात ठेवा, हे महत्त्वाचे ना, मुद्दा म्हणून घ्यायलो मी. 33.33%. 1/3 म्हणलं की 33.33 ठेवायचं. 1/4 म्हणजे 25%. पुन्हा 1/5, 1/5चं किती येतं बघा, काढलं आहे आपण, 5 1 5 आणि 20 पंचे 100 म्हणजे किती 20%. म्हणजे किती आलं 1/5चं किती आलं 20%, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा 1/2, 1/2चं किती येतं सगळ्यांना माहिती आहे, बे एक बे आणि हे 50, किती झालं 50%. तर किती 1/2ला किती झालं 50%. पुन्हा आता बघा महत्त्वाचं 1/8, 1/8ला किती येतं बघा, 1/8 गुणिले 100 किती येतं 8 1 8, 8 1 8 उरले 2, 8 दुने 16 उरले किती 4. आता पुढं भाग जातो का नाही, म्हणजे पॉईंट 8 पंचे 40. हे महत्त्वाचं बरं का, हे 1/8चं खूप महत्त्वाचं, किती 12.5%. म्हणजे किती आलं बघा आता 1/8 बरोबर 12.5%. आता ह्यांचा उपयोग काय आता बघा, आता महत्त्वाचा सोप्यात सोपं गणित सोडवताना 1/4 आहे, जर मला इथं 1 छेद किती 2/4 दिलं तर मी ह्याला असं लिहू शकतो का बघा, 1/4 गुणिले 2 लिहू शकतो मी, लिहू शकतो ना, तेच येतं ना उत्तर. म्हणजे आता बघा 1/4ची व्हॅल्यू काय आहे 25%, लिहू का इथं 25% गुणिले किती 2 म्हणजे किती आलं 50%. म्हणजे आपण अशा व्हॅल्यू फास्टमध्ये काढू शकतो कॅल्क्युलेशन न करता. आता 1/3 आहे बघा, आता जर मला परीक्षेत असं आलं 2/3ची व्हॅल्यू काढा तर मी काय करणार 1/3 गुणिले 2 मी असं लिहू शकतो. 1/3ची व्हॅल्यू काय 33.33% आहे.
गुणिले 2 म्हणजे काय येणार 66.66%. त्यानंतर बघा सेम असं 1/5 आहे, तर 1/5च्या ऐवजी मला जर त्यांनी दिलं 3/5 दिलं, बरोबर आहे. तर 1 छेद ह्याला असं मी लिहू शकतो 1/5 गुणिले 3 लिहू शकतो, मी लिहू शकतो. 1/5ची व्हॅल्यू काय 20%, लक्षात ठेवायची व्हॅल्यू 20% गुणिले 3 किती आलं हे 60% आलं. असंच आपण वेगवेगळं सोडू शकतो, 4/5, 8/5 तसंच. आता बघा 1/2 आहे, 1/2च्या ऐवजी मला 3/2 दिलं तर 3/2चं काय असं लिहू शकतो मी 1/2 गुणिले वरी 3, बरोबर. 1/2ची व्हॅल्यू काय 50% आहे, आहे 50% गुणिले 3 किती झालं 150%. समजलं. त्यानंतर बघा पुढं 1/8 हे महत्त्वाचं आहे, परीक्षेमध्ये ह्याचसाठीच घेतलं मी, जास्त महत्त्वाचं करून हे 1/8ला काही काही वेळेस येऊ शकतं बघा 3/8 येतं, 3/8चं किती होतं बघा 1/8 गुणिले 3, हे फक्त समजण्यासाठी लिहिलो आम्ही, तुम्हाला कळणार आहे. 1/8ची व्हॅल्यू काय आहे 12.5% लिहू मी 12.5 गुणिले 3 किती झालं 12 त्रिक 36 म्हणजे 37.5%. हे अशा प्रकारे कन्व्हर्जन आपल्याला जर फास्ट करता आलं तर टक्केवारी एकदम सोपी गोष्ट आहे, एकदम सोपी गोष्ट आहे. कन्व्हर्जन आपल्याला फास्ट करता आलं पाहिजे. मित्रांनो बघा ह्याचेच काय आपण उदाहरण घेऊ आता. 7/8 म्हणजे किती टक्के होतं बघा, बघा आता 7/8ला मी असं लिहू शकतो 1/8 लिहू शकतो गुणिले 7, बरोबर. 1/8ची व्हॅल्यू आपण बघितली होती किती 12.5 बघितली होती 12.5, बघा 12.5 गुणिले हे टक्केच ना गुणिले 7 किती होतं 12 सत्ती 84 आणि 7 5 35 म्हणजे 87.5%. म्हणजे एक 7/8ची व्हॅल्यू किती आली 87.5%, महत्त्वाचं आहे बरं का. त्यानंतर बघा 5/8 दिला आपल्याला किती 5/8, ह्याचं टक्केवारीमध्ये रूपांतर करा, फास्ट करायचं आपल्याला, तर काय करणार 1/8 आपल्याला माहिती आहे गुणिले 5, 1/8ची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला 12.5 गुणिले 5 किती येतं 12 पंचे 60 आणि 5 5 25 म्हणजे 62.5% आलं. अशा प्रकारे आपण फास्ट कॅल्क्युलेशन करू शकतो, म्हणून मी हे घेतलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, सरळ सेवा परीक्षेमध्ये किंवा कोणत्याही परीक्षेमध्ये काही percentage काढा, टक्केवारी काढा म्हणून काही क्वेश्चन येतात, तर ते क्वेश्चनचा आपण टाईप बघूया. काय क्वेश्चन काय असतात बघा, 200चे काय म्हणतात 200चे 40% काढा, काय 200चे 40% किती, हे असे प्रश्न येतात. तर हे प्रश्न बघूया आपण, सगळ्याला यायला पाहिजे. काय 200चे 200 लिहू मी, बरोबर. चे चा ची चे, चा ची चे म्हणजे गणितात काय असतं, चा ची चे म्हणजे गुणाकार असतो. काय असतो गुणाकार, म्हणजे चे म्हणजे काय गुणाकार. तर 40ला 40 आणि टक्के असं आलं, टक्के त्या अंकाच्या बाजूला आलं तर त्याला भागाकारात 100 लिहायचं. काय टक्के जर असं बाजूला आलं, सोप्या भाषेत टक्के एखाद्या अंकाच्या बाजूला आलं तर त्याला भागाकारात 100 लिहायचं. बघा 1 0 कटला, 1 0 कटला, 1 0 कटला, 1 0 कटला, किती झालं हे 20 आणि हे 4 कसे आहेत गुणाकारात 20 चौक 80. कळलं?
200चे 40% किती आले? 80. असंच एक उदाहरण बघूया आपण. किती? 32चे 50% किती? 32चे 50% किती? समजलं? बघा आता काय लिहायचं? 32 गुणिले 50%. 50%ला काय? 50 छेद 100, बरोबर? 50 छेद 100 काय होणार? 50 एक 50, 50 दुनी 100, बरोबर? आता बघा, बे एक बे, बे एक बे, बे सखून 12, म्हणजे किती आलं? 16 गुणिले 1 म्हणजे 16. तर आता हे झालं डायरेक्ट 50% ठेवून. पण आपण मग फ्रॅक्शन बघितलं तर बघा, फ्रॅक्शनचं percentage मध्ये, percentage चं फ्रॅक्शनमध्ये 50% म्हणजे काय असतं? निम्म असतं, माहिती आहे? 50% म्हणजे निम्म. निम्म म्हणजे किती? 1/2. कसं बघा, निम्म्याला काय लिहितो आपण? अर्ध, निम्म किंवा अर्ध. हां, ह्याला काय लिहितो आपण? 1/2 लिहितोच ना. मग ह्या दुसऱ्या पद्धतीने कसं, आता जे मोठे मोठे गणित आहेत त्याच्यामध्ये आपण हे कॅल्क्युलेशन आपल्याला खूप लेंदी होतात, त्यामुळे दुसरी एक पद्धत आहे. काय? 50% म्हणजे काय? 1/2 माहिती आहे आपल्याला. 50% म्हणजे 1/2. बघा कसं, 50% ह्याचं फ्रॅक्शनमध्ये कसं करणार आपण? 50 छेद 100, 50 एक 50, 50 दुनी 100, म्हणजे 1/2. बघा आता 32चे 50% म्हणजे किती? 1/2. बे एक बे, बे 16 32, आलं का 16? हे असं पण फास्ट उत्तर येतात. तर हे कळालं तुम्हाला, 200चे 40%, 32चे 50%. आणखीन एक उदाहरण घेऊ आपण. हजारचे 40% चे 50% किती, असा प्रश्न आहे आपला. सोपं, तीच पद्धत. काय? हजार चे म्हणजे काय? गुणाकार. 40% म्हणजे काय? 40 छेद 100, बरोबर? चे म्हणजे काय पुढं? गुणाकार. भ्यायचं नाही आपल्याला. 50% म्हणजे 50 छेद 100, सोपं आहे. एक शून्य कटला, एक शून्य कटला, एक शून्य कटला, एक शून्य कटला. आता इथं किती राहिला? एक शून्य, इथला एक गेला. इथं किती राहिला? एक, इथला एक गेला, म्हणजे किती राहिलं? 10 4 5. 10 गुणिले 4 40, 4 40 गुणिले 5 200, आलं उत्तर. तर अशा प्रकारे percentage चे काही गणित आपण बघितलेले आहेत. आता पुढील उर्वरित भाग पुढील काही भागांमध्ये बघूया. धन्यवाद.